रामकृष्ण हरी. अध्याय 16वा, दैवासुर संपत्ती योग, ओळी क्रमांक 264 पासून पुढे. या अध्यायात माऊलीने दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती या दोन संपत्तीचं वर्णन केलेलं आहे. दैव संपत्ती काय हे आपण काल बघितलेलं आहे. आसुरी संपत्ती ह्या सहा. दंभ म्हणजे धार्मिकतेचा देखावा करणारे लोक, मी परमार्थ करत आहे हे असं जे दाखवतात ना, जनमानसात माळ काढणे, जप केल्यासारखं दाखवणे, मी सकाळी लवकर उठतो, मी पारायण करतो, मी हे केलं, मी ते केलं, मी अशी पूजा करतो, हे सांगत फिरणे ह्याला दंभाचं लक्षण म्हटलं आहे. दर्प म्हणजे गर्व, म्हणजे माझ्या एवढा मोठा कोणीच नाही, सर्वस्वी मीच मोठा आहे. पैशाने, मानाने, ताकदीने, सौंदर्याने अशा अनेक प्रकारचा गर्व माणसाला येत असतो. ही दुसरी आसुरी संपत्ती. अभिमान, खरं म्हणजे अभिमान हा प्रत्येकाला येतोच. तो कोणाला ज्ञानाचा येतो, कोणाला ताकदीचा येतो, तर कोणाला पैशाचा येतो. तर अभिमान नसावा, ज्याच्याकडे आहे तो दैवी नसून ती आसुरी संपत्ती आहे. क्रोध, काही माणसं लगेच चिडतात, रागावतात, किंबहुना त्यांना ते सवयच पडते. तर क्रोध हा अतिशय वाईट आहे. क्रोध ही सुद्धा आसुरी संपत्ती आहे. त्याचबरोबर माऊलीने पाचवी आसुरी संपत्ती सांगितली, ते म्हणजे पारुष्य, म्हणजे कठोर भाषण. नेहमी घरच्यांना, बाहेरच्यांना, किंबहुना सर्वांना आपल्या दबावात ठेवणे, कठोर भाषण करणे, कधीच कोणाला प्रेमाने न बोलणे, ह्याला पारुष्य म्हटलं आहे. ही सुद्धा आसुरी संपत्ती आहे. आणि सहावी आसुरी संपत्ती ते म्हणजे अज्ञान, अधोगती. मी कोण आहे याची जाणच नाही आहे. परमार्थामध्ये अडचणी आणणारा, सप्त्यामध्ये, पारायणामध्ये किंवा पारमार्थिक गोष्टीमध्ये नेहमी खोडा घालणारे असे बरेच आपल्या अवतीभोवती असतात. जे कर्म करत आहेत त्यांना अडचणी आणणारे बरेच असतात. हे सर्व अज्ञानी व्यक्ती आहेत, ही आसुरी संपत्ती आहे. खरं म्हणजे छोट्याशा प्राप्तीने उन्मत्त होऊन मीपणा मिरवणारे आणि मी फार मोठा झालो म्हणून देवांना, वाडवडिलांना न मानणारे असे अनेक आपल्या अवतीभोवती फिरतात. त्यांना आणि सत्यतेना काहीच, त्यांचा आणि सत्यतेचा काहीच संबंध नसतो. हल्ली तेच व्हायला लागलं आहे. आता श्रद्धा कमी झाली आणि स्पर्धा वाढलेली आहे. सप्ते काय, कार्यक्रम काय, त्याच्यापेक्षा माझा कार्यक्रम मोठा, त्याच्यापेक्षा माझा गणेशोत्सव मोठा, आमची मूर्ती छोटी, आमची आरती फार मोठी, आमचा प्रसाद फार चांगला, इथून आपण स्पर्धा करायला लागलो आहे.
हे दैवी नसून आसुरी संपत्तीचे लक्षण आहेत. आहेराच्या आशेने जे कार्यक्रम करतात, कार्यक्रम ठेवायचा, चार लोकाला बोलवायचं आणि मग आहेर स्वीकारायचा, पॉकेट घ्यायचं, हे लक्षण म्हणजे आसुरी संपत्तीचे लक्षण आहे. याच्यासाठी माऊली म्हणतात, असे जे कोणी वागतात ना, ते एक प्रकारे पोटाला दगड बांधून पाण्यात उडी मारणारेच लोक होत, विष कालवून अन्न खाणारेच लोक होत. त्यांना कधीही मोक्ष सुख मिळणार नाही, त्यांना कधीही समाधान मिळणार नाही. त्यांच्यासाठी 84चा फेरा किंवा नरकाचे द्वार सदैव उघडेच आहेत. ते कधीही जीवनात सुखी होणार नाही. ते सतत धावपळ करतात, रात्रीचा दिवस करतात, धडपड करतात, घरामध्ये सांगतात सुद्धा, मी हे करतोय, मी ते करतोय. अरे पण कोणासाठी, कशासाठी, का करतोयस तू? तुझ्यासोबत काही येणार आहे का? माहीत असूनही आपण धडपडतोय ना, हे आसुरी संपत्तीचे लक्षण आहे. म्हणून माऊली शेवटी सांगतात, बाबा रे, जीवनामध्ये तुम्ही वेदाचे नियम मोडू नका, कारण वेद, श्रुती, श्रुती आपली आई आहे, माय आहे ती आपली, तिने आपल्याला खूप ज्ञान दिलं आहे. आणि वेदाध्ययन करा, शास्त्रानुसार चाला. 26 दैवी संपत्ती आहेत, त्यापैकी एक तरी दैवी संपत्ती सारखं आपलं जीवन वागा. सांगण्यापेक्षा, वाचण्यापेक्षा, ऐकण्यापेक्षा त्याची ती अनुभूती घ्या. दया करा, दान करा, क्षमा करा. हे सांगत न सांगता ते कृतीमधून जो कोणी आणतो ना, 26पैकी एकही दैवी संपत्ती आपल्या आयुष्यात आली ना, त्या दिवशी खऱ्या अर्थाने आपलं पारायण सफळ झालं, खऱ्या अर्थाने आपण देवाला प्राप्त झालो आणि खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाचं कल्याण झालं. तर माऊली, आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये एक तरी दैवी संपत्ती अनुभवात आणावी, त्याच वेळी आपण देवाला प्रिय होऊ. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय.